दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तुमच्या दंगलीने हा प्रश्न सुटणार नाही, कारण का आरक्षण देणं हे शासनाचं आहे. दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे ते असताना कोर्टाला बघण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून आपण या भानगडीत पडू नये असं माझं स्वतःचं मत आहे. अनेक जण येतील दंगल करायला किंवा दंगल करा म्हणून सांगायला, काहीतरी भानगड करा म्हणून सांगायला. त्याला पहिल्यांदा सांगायचं, तुझ्या मुला मुलीला पहिल्यांदा या भानगड करायला सांग, मग आम्ही त्याच्यामध्ये करतो. म्हणजे आपण म्हणतो नाही का, शिवाजी शेजारच्या घरामध्ये झाला पाहिजे, तर त्याला म्हटलं पाहिजे नाही नाही शिवाजी शेजारच्या घरामध्ये नाही, शिवाजी पहिल्यांदा तुझ्या घरामध्ये ज-, जन्माला आला पाहिजे आणि मग आम्ही असताना त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये भडका भडकी फार मोठ्या प्रमाणात होईल, तेव्हा ही भडकावी भडका भडकी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. आणि सात तारखेला औरंगाबादला मोठ्या संख्येने जमून आपण ही यात्रा यशस्वी झाली असं दाखवून द्या, हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.